कॅरेट सगळं
ते पन्नी भरायला लावा
कॅरेट.
ते भरून साईड.
411 रुपये, 51 रुपये, 500 रुपये,
55.
1
511 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 51, 52, 555 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 565 रुपये, 565 रुपये करा अश्विनला.
21 20 40 52 56 61.
हे किती आहे परच्या? ये चार फरशी आहे. 300 रुपये, 311 रुपये, 21 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, अरविंद 51 रुपये, 352 रुपये, 352 रुपये सचिन.
11. 52. अरे SBM.
ए कसं एक कर.
7 आहे का 5 आहे?
8 8.
311 करा.
311 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये. माझी इच्छा काय नाही.
51 करा.
51 रुपये, 351 रुपये करा.
एक कर आपल्याला 104.
संदीपला कोणती केले रे त्याच्या? तुझं कोण केलेली आहे ना? 40 रुपये, 40 रुपये,
केला केला.
40 रुपये, 51 रुपये, 51 रुपये देऊ का सच्याला?
51.
एक कर घेऊन
नाही.
52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये. त्याच्याने बघ लगेच कशी त्यांनी काढली.
काय नाही.
100, 150 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 280, 85 रुपये, 90 रुपये, 290 रुपये, 290 रुपये रामेश्वरम.
11 51. आणि एक बस.
चला,
एक टाक बरं. वांगे.
200 रुपये, 251 रुपये,
251.
तीन बाकी, तीन.
55 रुपये, 255, 56 रुपये,
56.
तीन बाकी, तीन.
256 रुपये. एक संदीपला करतो.
चला उठा दादा. उठा ना हो, मालिक उद्या ना.
चला लांबकडे चला.
कोणाला किती पावते?
ए सहाचे सहा घे बोलून चल.
या 6चे 6.
रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 52 रुपये,
52.
53.
53 रुपये, 255 रुपये, 255, 60 रुपये, 65 रुपये,
54.
70.
70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 280 रुपये, 85, 81, 85, 90 रुपये, 300 रुपये, 301 रुपया, 301 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24, 25 रुपये, 325 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, लांब कडेचे 330 रुपये,
81. 6 रुपये.
31.
31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये,
वाटप नाही.
वाटप नाही, वाटप नाही.
आता वाटप नाही.
वक्कल टू वक्कल.
पहिलेच लिहून गेला काय होतं, भुकायला बरं पडत होतं.
335 रुपये,
36 करा मग.
36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये,
37 कर, आता नाही देणार. बोल बोल तू बोल, मी नाही देणार वाटप.
दोन मांडरे आपल्याला.
नाही नाही, आता वाटप दिले हो.
नंतरचा विषय आता.
39, 40 रुपये, 41 रुपये, हा, 42 रुपये, 49 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 56 रुपये,
41. घाबरतो काय? 49 मारे त्याला. तरी 51 मारे त्याला. तरी 56 मारे त्याला. अरे माझी भेट नाही आता तिकडे.
रुपये, 58 रुपये, 58 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 362 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 75 रुपये.
75.
आता
आता जरा.
काय गुतावला?